चला आज मी इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स या विषयाचा ट्रॅंगल्स अँड प्रॉपर्टीज हा टॉपिक शिकवलेला आहे आणि त्यामधील त्याच्या डेफिनेशन्स विथ डायग्राम्स मी बोर्डवर व्यवस्थितरित्या समजावून सांगितलेलं आहे त्यानंतर मी त्यांना काही वेळ दिला होता त्यावेळेमध्ये त्यांना त्या डेफिनेशन्स पाठ झाल्या पाहिजेत असं सांगितलेलं होतं आणि मी बऱ्यापैकी मुलांच्या डेफिनेशन्स वगैरे क्लासमध्येच पाठांतर करून घेत असते बघूयात आता त्यामधील किती जणांनी चांगल्या पद्धतीनं पाठांतर करण्याचा प्रयत्न

बोला एक्यूट एंगल ट्रायंगल ट्रायंगल विथ ऑल थ्री एक्यूट एंगल इज कॉल्ड अ एक्यूट एंगलड ट्रायंगल नेक्स्ट द राइट एंगलड ट्रायंगल अ ट्रायंगल विथ वन राइट एंगल इज कॉल्ड राइट एंगलड ट्रायंगल छान ऑब्ट्यूस एंगलड ट्रायंगल अ ट्रायंगल विथ वन ऑर टू एंगल इज कॉल्ड अ हां ऑब्ट्यूस एंगलड बोला राइट एंगल बड़े चला ने

बोल अक्युट अँगल ट्रँगल अँगल मोठ्याने बोलायचं नेक्स्ट सांगा राईट अँगल दीथ वन राईटल इज कॉल्ड बर नेक्स्ट सांगा ऑप्टिव्ह अँगल ट्रँगल अँगल विथ वन चला नेक्स्ट बोला आयक्यू ट्रँगल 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 विथ्रँगल ऑल थ्री एक्यूट अँगल इज कॉल्ड एक्यूट अँगल द ट्रँगल बरं राईट अँगल द ट्रँगल अ ट्रँगल विथ वन वन राईट अँगल इज कॉल्ड राईट अँगल द ट्रँगल बरं आणि ऑप्टिस अँगल ट्रँगल अ ट्रँगल विथ वन ऑप्टिस अँगल इज कॉल्ड ऑप्टिस अँगल द ट्रायंगल छान चला नेक्स्ट बोला पहिला सांगा अक्युट अँगल द ट्रायंगल अ ट्रायंगल विथ ऑल थ्री ऑल थ्री अक्युट अँगल इज कॉल्ड अक्युट अँगल द ट्रायंगल बरं नेक्स्ट सांगा अ राईट अँगल विथ वन राईट अँगल इज कॉल्ड अ राईट अँगल द ट्रायंगल बरं ऑप्टिस अँगल द ट्रायंगल अ ट्रायंगल विथ वन ट्रायंगल वन

छान अँगल ट्रँगल अँगल अ ट्रँगल ट्रॅंगल ऑप्टिस हा वन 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 ऑप्टिस एंगल इज कॉल्डिस ऑप्टिस एंगल ट्रँगल नेक्स्ट

हां छान चला नेक्स्ट इकडे की बाळा मोठ्यानं सांगायचं हां पहिला सांगाल लघुकोण त्रिकोण ज्या त्रिकोणाचे तीन कोण हां लघुकोण असतात त्या कोणास लघुकोण त्रिकोण म्हणतात बरं काटकोण त्रिकोण ज्या ज्या कोणाचा ज्या त्रिकोणाचा ज्या त्रिकोणाचा हां एक कोण त्रिकोण असतो एक कोण काटकोन बाळा हा एक कोण काटकोन असतो त्या कोणास काटकोण त्रिकोण असे म्हणतात बर विशाल कोण त्रिकोण ज्या त्रिकोणाचा एक भाग एक कोण हा विशाल कोण असतो त्या कोणास विशाल कोण त्रिकोण म्हणतात छान